काय रे, दाढी मिशी करून चाललं का?
खय जाणार? तुझ्या अशीच दाढी मिशी करूक नाही हा?
घरात पण नवीन कपडे काढून ठेवलंस म्हणून विचारतोय.
नाही, खय नाही जायचंय.
तरी पण.
हो, तुमका सांगा आणि जगभर करा.
माका घे व्हिडिओ करतस नि जगभर करतस तेव्हा काय?
तो विषय वेगळो असता, समजला ना?
हा, तो विषय वेगळो असता. आता सांगतस की देऊ याक लागावून माका सांग.
अगे येत्या 2 तारखेका ना एकादशी का आपल्या वाघोडांचा मंदिर का विठ्ठल राई रखुमाई मंदिर, त्या मंदिरात कोकणचा साज आणि संगमेश्वरी बाज या लय मोठा गाजलेलं नाटक आहे. नाटक म्हणजे साधारणसा ना, म्हणजे त्याचे मुंबईपासून जवळजवळ 500-550च्या वर प्रयोग झाले आणि चालता हाऊसफुल, एवढा भारी आहे ना, तास बघूक जाणार आहे. आणि त्याची जी दाढी मिशीची तयारी आहे, समजला ना? कोणाक सांगू नको, नाही तर उगीच गर्दी होतली, समजला ना? आमका बसवूक भेटणार नाही. तू येणार असेल तर तुका पण घेऊन जाते.
हा काय, तू कशा गिरो भरून जात? लोक नाटक बघू येणार, तुका बघू नाही येणार.
तर आम्ही पण येणार आहोत येत्या 2 तारखेका विठ्ठल राई रखुमाई मंदिर, देवगड, वाघोटन या ठिकाणी.
तुम्ही पण येवा.
नक्की भेटूया. Bye bye.